नमस्कार. पुण्यात वाढत्या उन्हाळ्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी पाणी पुरवठा पूर्णपणे होत नाहीये आणि याच पार्श्वभूमीवर दुसरीकडे बऱ्याचशा कन्स्ट्रक्शन साईट्सवर म्हणा किंवा कार वॉशिंग सेंटरला या पाण्याचा हे पाणी पूर्णपणे वाया जात आहे आणि या परिस्थितीला पुणे महानगरपालिका कशा प्रकारे हाताळणार आहे हे आपण जाणून घेऊया पाणी पुरवठा विभागाचे मुख्य अभियंते नंदकिशोर जगतापकडून. सर, सध्या पुण्यामध्ये जे पाणी पुरवठा कमी पडत आहे सगळीकडे किंवा काही ठिकाणी पाणी खूप वाया जात आहे आणि काही ठिकाणी पाणी बिलकुलच नाहीये, तर त्याच्यासाठी पुणे महानगरपालिका काय करत आहे किंवा त्यांच्यावर काय ऍक्शन घेणार आहे?
तर त्यामध्ये आता कसं आहे, उन्हाळ्यामुळं थोडीशी डिमांड वाढलेली आहे पाण्याची. त्याच्यामध्ये आता खडकवासला धरण साखळी जर बघितली तर आपल्याला 4.48 TMC आता 15 जूनपर्यंतचा पाणीसाठ्याची गरज आहे आणि आपल्यासाठी जो राखून ठेवलेला आहे त्याच्याप्रमाणे 4.22 TMC आपल्याकडं पाणीसाठा आपल्यासाठी राखून ठेवलेला आहे. म्हणजे थोडक्यात नेक टू नेक जेवढी गरज आहे त्याच्या जवळपासच पाणीसाठा आहे. त्यामुळे सध्या वाढलेल्या मागणीसाठी आपण पाणी जादा धरणातून उचलू शकत नाही आहे, त्या पाण्यामध्येच आपण भागवण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यामुळं काही सडाच्या भागातल्या, काही टेल एंडच्या भागातल्या आमच्याकडं तक्रारी प्राप्त होतात. तर त्या तक्रारी करण्याचं माध्यम आपल्याला माहितीच असेल, आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे, त्याच्यानंतर PMC care app आहे, त्याच्यानंतर आमचा टोल फ्री नंबर आहे. त्या सगळ्यावरून आलेल्या तक्रारी आमच्याकडं त्या ज्या वेळेला तक्रार रजिस्टर झाली त्या क्षणाला आमच्या कनिष्ठ अभियंत्यापर्यंत पोहोचते आणि ज्या ज्या भागातल्या तक्रारी आहेत ते समक्ष आम्ही जागा पाहणी करून त्याचं निरसन करायचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आपल्याला माहितीच असेल की पूर्ण पुणे शहरामध्ये साधारण 2,90,000 मीटर बसवण्याचं आपलं नियोजन आहे. तर त्यापैकी साधारण 1,75,000 मीटर आपले बसवून झालेले आहेत. तर जे मीटर बसवलेले आहेत त्याचा डेटा बऱ्यापैकी आमच्याकडं दर 15 दिवसाला किंवा महिन्याला ते रीड होऊन तो डेटा येतो. तर त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की 1,75,000 मीटरपैकी साधारण एक 19,500 मिळकती अशा आहेत की ज्यांचा पाणी वापर हा जास्ती आहे. ते जो काही मीटरचा डेटा आहे त्याच्याप्रमाणे आमच्याकडं त्याची यादी, पत्ते वगैरे सगळे प्राप्त झालेले आहेत. तर त्या संदर्भात आमच्या दर आठवड्याला मीटिंग्ज होतात, खात्याअंतर्गत मीटिंग होती, त्यामध्ये आम्ही आमच्या सर्व अभियंत्यांना सूचना दिलेल्या आहेत, त्याच्या याद्या आम्ही त्यांच्याकडे उपलब्ध करून देत आहोत. त्याप्रमाणे ज्या सोसायटीचा किंवा ज्या भागातला पाणी वापर जास्ती आहे त्यांचं वैयक्तिक स्वरूपात आमचे ज्युनियर इंजिनियर, त्याच्यानंतर त्यांच्या हाताखालचे मिस्त्री, मुकादम यांच्या मार्फत आम्ही तपासणी करण्याचं काम चालू केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये त्यांचा पाणी वापर जास्त असण्याची कारणीमाणसा शोधून आम्ही सोसायट्यांना देखील आम्ही मदत करणार आहोत की पाणी वापर का जास्त होता आणि कमी करायसाठी काय केलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचे वॉशिंग सेंटर्स सगळे पुन्हा आम्ही तपासतो आहे. कार वॉशिंगसाठी कोणाचं पाणी जर पाण्याचा वापर चालू असेल तर ती कनेक्शन बंद करायचं आमचं काम चालू आहे. त्याचबरोबर बांधकामं ज्या ठिकाणी चालू आहेत तिथे जर पिण्याचं पाणी वापर असेल तर त्यांच्यावर देखील आम्ही कारवाई प्रस्तावित करत आहोत. आणि त्याचबरोबर नागरिकांनी देखील थोडा पाण्याचा वापर काटकसरीने करून मला म्हणजे पुणे महापालिकेला त्याच्यामध्ये सहकार्य करणं आवश्यक आहे.
सर, जे लोक प्यायचं पाणी वापरतायत तर त्यांना पकडल्यानंतर कशा प्रकारच्या प्रतिक्रिया होतील त्यांच्यावर?
नाही, प्यायचं पाणी आता वॉशिंग सेंटर वगैरे जर असेल तर त्यांचं आम्ही कनेक्शन्स कट करतोय. समजा काही बांधकामाला पाणी वापरताना जर आम्हाला काही आढळलं तर आम्ही संबंधित बांधकाम परवानगी विभागाकडून त्यांचं बांधकाम देखील थांबवण्याची आम्ही मागणी करणार आहे म्हणजे. आणि पहिल्यांदा त्यांना नोटीस देऊन आपण एकदा समजावून सांगतो आणि त्याच्यानंतर जर काही फरक पडला तर त्यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई करू.
हे होते नंदकिशोर जगताप यांचे वक्तव्य आणि आता ह्या परिस्थितीचे पुढे काय होणार आहे आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.